झोपेत शरीराला झटका बसतो, खाली पडल्यासारखं वाटतं, हे आहेत संकेत. श्री स्वामी समर्थ मंडळी, तुम्हाला कधी असं झाले आहे का? झोप लागत असताना अचानक शरीराला झटका बसतो, जणू आपण कुठेतरी खाली पडतोय आणि घाबरून डोळे उघडतात क्षणभर आणि मग विचार येतो की हे का होते? काही संकेत तर नाही ना? झोप ही फक्त शरीराची विश्रांती नसते, तर ती आत्म्याचा प्रवास असतो. जेव्हा आपण झोपतो तेव्हा चेतन मन थोडं थोडं शांत होतं आणि आत्मा सूक्ष्म प्रवासाला तयार होतो. पण अचानक स्नायूंना झटका बसतो, जणू शरीर आपल्याला म्हणते, मी अजून जागा आहे. हे काय होते? कारण शरीर आणि आत्मा यांच्यात जोडीने जातो क्षण असतो. काही वेळा हा झटका जास्त ताण, थकवा, चिंता किंवा जास्त मोबाईल वापरामुळेही होतो. पण स्वामी भक्तांसाठी यामध्ये एक अद्भुत आध्यात्मिक संदेश लपलेला आहे. स्वामी समर्थांच्या कृपेने भक्तांच्या जीवनात सतत संरक्षणाची छाया असते. कधीकधी झोपताना आत्मा शरीरापासून दूर जाण्याचा प्रयत्न करतो, पण त्या क्षणी गुरूंचा दृश्य स्पर्श भावाला भक्ताला सावध करतो. तो झटका म्हणजे जणू स्वामींचाच हलका इशारा, अजून मी तुझ्यासोबत आहे, घाबरू नकोस. पण हे जर वारंवार होत असेल तर झोपण्याआधी श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ हा मंत्र मनाशी जपत श्वासोच्छवास हळूवार, शरीर आणि मन रिलॅक्स ठेवा आणि गुरुचरणी स्वतःला अर्पण करा. हा झटका वाईट नाही, उलट तो आपल्याला सजग ठेवतो. आपल्याला आठवण करून देतो की आपण फक्त शरीर नाही, आपण चेतन आहोत आणि स्वामी समर्थ आपल्यावर सतत पाठीशी आहेत. म्हणूनच मंडळी, पुढच्या वेळी झोपताना असा झटका बसला तर घाबरू नका. फक्त मनाशी म्हणा, श्री स्वामी समर्थ, मी तुमच्या संरक्षणात आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.